नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. शिक्षणाचं माहेरघर असणाऱ्या पुण्यात अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी येतात. शिक्षण शिकून ते नोकरी करत असतात, आपलं करिअर बनवत असतात. त्याच पुण्यात नोकरीसाठी आलेली फलटणमधली एक 26 वर्षीय तरुणी नोकरी करून मंगळवारी पहाटे 5:30च्या दरम्यान आपलं मूळगाव असणाऱ्या फलटणसाठी निघालेली होती. ती पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये आलेली होती. त्यावेळी एका नराधमाने तिचा विश्वास संपादन केला आणि सांगितलं की या ठिकाणी फलटणची बस नाही तर फलटणची बस दुसऱ्या ठिकाणी थांबते असं सांगून तिचा विश्वास संपादन केला. ज्यावेळी त्या तरुणीने विचारलं की फलटणची बस नेमकी कुठे थांबते, तेव्हा असा नराधम म्हणाला, चल ताई मी तुला दाखवतो. आणि ती बस दाखवण्याच्या बहाण्याने हा तरुण जो आहे या ठिकाणी आला. आता मी त्याच बसच्या मागे आहे ज्या ठिकाणीही या 26 वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडलेली आहे. आणि या चर्चेमध्ये माझ्या सोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. ज्या पुण्याची ओळख जी आहे सांस्कृतिक राजधानी म्हणून आहे, त्याच पुण्यामध्ये लाज वाटावी, संस्कृतीला लाज वाटावी अशी घटना पुण्यात घडलेली आहे. एका शिवशाही बसमध्ये एका तरुणीचं लैंगिक शोषण झाल्याची घटना घडलेली आहे. आता मी पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये आहे आणि खरं तर याच अनुषंगानं आज आपली चर्चा आहे आणि चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, पुण्याला लाज वाटावी अशी घटना घडलेली आहे. एका 26 वर्षीय तरुणीवर मंगळवारी पहाटे लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडलेली आहे. आता आपण स्वारगेट परिसरात आहोत. या ठिकाणी आपण पाहतो की मोठ्या संख्येने प्रवासी या ठिकाणी येत असतात, अनेक महिला शिक्षणासाठी येत असतात, नोकरीसाठी येत असतात आणि अशा ठिकाणी अत्यंत भयंकर अशी घटना घडलेली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. काय सांगशील?
नक्कीच राजरत्न, आपण जर पाहिलं तर ही घटना जी आहे ती काल पहाटेच्या सुमारास घडली. एकंदरीत घटनाक्रम आपण सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेऊयात. ही जी तरुणी होती ही 4:30 ते 5 वाजण्याच्या सुमारास स्वारगेट बस स्थानकावर दाखल झाली. ती नेहमीच फलटणला जात असते, त्यामुळे तिला फलटणच्या बस कुठे लागतात हे चांगलंच माहीत होतं. त्यामुळे ज्या ठिकाणी या बसेस लागतात त्याच ठिकाणी ही तरुणी सुरुवातीला येऊन थांबली होती. त्यावेळी जर आपण तिथले सीसीटीव्ही फुटेजेस पाहिले तर हा तरुण तिच्या शेजारी गेला, तिच्याजवळ बसला, तिच्याशी चर्चा केली, ओळख करून घेतली आणि त्यानंतर तुला माहिती आहे का फलटणच्या बस इथे लागत नाहीत, तर फलटणला जाणारी जी लगेचची बस आहे ती दुसऱ्या ठिकाणी लागली आहे, चल मी तुला दाखवतो असं म्हणून त्याने तिला तिथून उठण्यासाठी सांगितलं. मात्र या तरुणीने तरी सुद्धा सुरुवातीला थोडंसं प्रसंगावधान दाखवलं. तिने सांगितलं की मला माहिती आहे फलटणच्या बस कुठे लागतात, तू सांगतोयस तिथे या बस लागत नाहीत, त्यामुळे मी तुझ्या बरोबर येणार नाही. मात्र त्यानंतर सुद्धा हा जो आरोपी तरुण आहे तो तिला गोड बोलून मनवत राहिला, कन्व्हिन्स करत राहिला आणि त्यामुळेच खरं तर मी 10 वर्ष झाले याच परिसरात राहतो, मला माहिती आहे फलटणच्या बस कुठे असतात असं म्हणून तिला आत्ता माझ्या मागे जी बस आहे या बसच्या इथे अर्थात याच घटनास्थळावरती तिला आणलं.
आपण जर पाहिलं तर या बाजूला हा दरवाजा आहे, याच दरवाजाने ही तरुणी बसच्या आत चढली. मात्र तिला बाहेरूनच असं जाणवलेलं होतं की या बसमध्ये प्रचंड अंधार आहे, बसच्या आतमध्ये कुणीही प्रवासी नाहीयेत. त्यामुळेच तिने असंही सांगितलं की या बसमध्ये तर कुणीच नाहीये किंवा पूर्ण अंधार दिसतोय. त्यावर हा आरोपी तिला असंही म्हटला की तू टॉर्च लावून बघ, तू वर जा तर खरं तुला कळेल, या बसेस रात्री उशिरा आलेल्या आहेत त्यामुळे यातल्या लाईट बंद आहेत, मात्र हीच बस आहे जी फलटणसाठी निघणार आहे. त्याने असं सांगितल्यामुळे कुठेतरी या तरुणीला थोडासा विश्वास वाटला आणि त्यामुळे ही तरुणी याच दाराने खरं तर आतमध्ये चढली आणि त्यानंतर हा जर आरोपी आपण पाहिलं तर लगेचच तिच्या मागे हा आरोपी आला, त्याने हा दरवाजा बंद करून घेतला. ड्रायव्हरच्या बाजूचा जो दरवाजा असतो तो सुद्धा त्याने बंद केला, दोन्ही दरवाजे बंद केले आणि त्यानंतर तिच्यावरती लैंगिक अत्याचार करण्यात आले. पुढच्या काही वेळानंतर जर आपण पाहिलं तर सुरुवातीला ही तरुणी या बसमधून बाहेर पडली, हा तरुण सुद्धा नंतर बसमधून बाहेर पडला. त्यावेळीच एकंदरीत जर आपण चित्र पाहायला गेलो तर आता ज्या पद्धतीचं या ठिकाणी वर्दळ आहे, अगदी फार थोडीफार यामध्ये कमी जास्त असेल, मात्र वर्दळ अशीच होती. स्वारगेट बस स्थानक हे महाराष्ट्रातलं अतिशय मोठं बस स्थानक आहे, पुण्यातलं मध्यवर्ती बस स्थानक आहे. संपूर्ण देशात या ठिकाणून बसेस जात असतात. त्यामुळे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर फार मध्यरात्री सुद्धा असं कधीच होत नाही की अगदीच निर्जन झालं हे बसस्थानक. या बसस्थानकावर नेहमीच गर्दी असते, नेहमीच माणसं असतात. ज्या वेळची ही घटना आहे आणि या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज जर आपण पाहिलं तर त्यावेळी सुद्धा या ठिकाणी बरेच कंडक्टर आहेत, ड्रायव्हर आहेत, ज्यांची बस काढण्यासाठीची लगबग दिसतीये, काहींची गाड्या पकडण्यासाठीची, गाडीत बसण्यासाठीची लगबग दिसतीये. त्यामुळे असं नव्हतं की या ठिकाणी कुणीच नव्हतं, या ठिकाणी लोक होते. मात्र या प्रकरणाचा आरडाओरडा झाला नाही, गाजावाजा फारसा झाला नाही, अगदी शांततेत हे सगळं घडल्यामुळेच खरं तर आजूबाजूच्या कुणालाही ही घटना घडल्यानंतर सुद्धा कळलं नाही की ही घटना घडून गेली. हे सगळं घडल्याच्या नंतर या तरुणीने, ती खूप जास्त घाबरलेली होती, त्यामुळे तिने कुणाला काहीच न बोलता तिने सरळ दुसरीकडे फलटणची जी बस लागली होती त्या बसमध्ये बसून ती फलटणच्या दिशेने रवाना झाली. मध्ये रस्त्यामध्ये गेल्यानंतर तिने तिच्या जवळच्या मित्राला फोन केला, घडलेला सगळा प्रसंग सांगितला. त्यानंतर या मुलाने तिला सांगितलं की तू पुन्हा पुण्यात जा आणि तिथे जाऊन तक्रार नोंद कर, या घटनेची तक्रार नोंद होणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे ही तरुणी त्याचं ऐकून पुन्हा पुण्यात आली आणि समोरच असलेल्या स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तिने स्वतःची फिर्याद दिली, तक्रार नोंद झाली, गुन्हाही दाखल झाला. हा सगळाच प्रकार जो आहे तो जवळपास 9 वाजण्याच्या सुमारास घडला, म्हणजे पहाटे 5 वाजता घडलेली ही घटना होती आणि आपण जर पाहिलं तर 9 वाजताच्या दरम्यान या सगळ्याची FIR जी आहे ती झाली. लागलीच पोलीस या सगळ्यामध्ये कामाला लागले. आपण जर पाहिलं तर पोलिसांनी लगेचच सगळे सीसीटीव्ही फुटेजेस काढले. या आरोपीने आपण जर पाहिलं राजरत्न, पोलिसांचं यामध्ये कौतुक करावं असं वाटतं की या सगळ्यामध्ये हा आरोपी जर पाहिला तर सीसीटीव्ही फुटेजमध्ये या आरोपीने पूर्णपणे मास्क लावलेला आहे, त्याचा चेहरा पूर्ण झाकलेला आहे. असं असून सुद्धा पोलिसांनी अवघ्या काही तासांमध्येच या आरोपीला निष्पन्न केलं. त्याचं नाव, त्याचा फोटो सगळं काही पोलिसांना मिळालं. हा आरोपी मूळचा कुठला आहे हे सुद्धा कळलं. शिरूर शिक्रापूरच्या भागातला हा आरोपी आहे, त्याच्यावरती त्या ठिकाणी सुद्धा गुन्हे दाखल आहेत. सराईतच गुन्हेगार म्हणता येईल त्याला, अशा पद्धतीचा हा आरोपी आहे. हा सगळा तपास करून लागलीच पोलीस आता या आरोपीचा शोध घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि खरं तर या आरोपीच्या शोधासाठी, त्याच्या तपासासाठी त्याचा जो भाऊ आहे त्याला सुद्धा ताब्यात घेण्यात आला आणि त्याच्याकडून या आरोपीची सगळी माहिती जी आहे ती काढली जाते.
समृद्धी, आपण पाहतोय की पुण्यातील अत्यंत मध्यवर्ती भाग असणारा हा स्वारगेट परिसर आहे. ह्या स्वारगेट परिसरामधून, या स्वारगेट स्थानकामधून राज्यामध्ये अनेक ठिकाणी परराज्यात सुद्धा बस जात असतात. जर पाहिलं तर पुण्यामध्ये वेगवेगळ्या राज्यांमधून असेल, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून असेल, इथे नोकरीसाठी जे आहे महिला येत असतात, तरुण येत असतात, अनेक म्हणजे कामगार वर्ग असेल किंवा सुशिक्षित वर्ग असेल, सगळीच लोक या ठिकाणी नोकरीसाठी येत असतात. आणि ज्या ठिकाणी स्वारगेट बस स्थानकामध्ये ही घटना घडलेली आहे, अशी नाही की बस ही कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आहे, ही बस अत्यंत मध्यवर्ती ठिकाणावरती जी बस आहे. मी माझ्या कॅमेरामॅनला विनंती करतो की ही बस त्यांना दाखवावी, आपल्या प्रेक्षकांना दाखवावी. ही जर बस पाहिली तर ही सोलापूर स्वारगेट ही बस आहे, शिवशाही बस आहे. ज्या बसचा क्रमांक जर आपण पाहिला तर MH 06 BW 0319 अशी या बसचा जो आहे तो क्रमांक आहे. याच बसमध्ये ही लाज वाटावी अशी घटना जी घडलेली आहे. तर दुसरे अनेक प्रश्न या माध्यमातून उपस्थित होत आहेत की आता जर आपण पाहिलं तर या परिसरामध्ये मोठ्या संख्येने प्रवासी जे आहेत या ठिकाणी प्रवास करत असतात. आताही आपण पाहतो की या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे, अनेक प्रवासी या ठिकाणी प्रवासासाठी आलेले आहेत. आपण पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये बस सुद्धा आहे. आता ही घटना घडल्याच्यामुळे कुठेतरी या दोन्ही बाजूला पोलिसांच्या व्हॅन सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. परंतु प्रश्न असा उपस्थित होतोय अर्थात समृद्धी की अत्यंत या मध्यवर्ती ठिकाणामध्ये जर आपण पाहिलं तर ही बस असंही नाही की अंधारामध्ये ही बस आहे समृद्धी, बस मध्यवर्ती भागामध्ये आहे तरी सुद्धा अशी घटना घडलेली आहे. येथील सुरक्षा रक्षक काय करत होते असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगतो की या ठिकाणी ह्या 2-3 माझ्या कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी दाखवाव्यात. या ठिकाणी पोलिसांची व्हॅन आहे आणि त्याच्या शेजारी 2-4 बस आहेत. त्या 4 बस ओलांडल्याच्या नंतर जर पाहिलं तर पुढे स्वारगेट पोलीस स्थानक आहे. अत्यंत हाकेच्या अंतरावर असणाऱ्या स्वारगेट पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एवढी भयंकर घटना घडते, पोलिसांना ही बाब कशी समजत नाहीये. त्याचबरोबर इथले सुरक्षा रक्षक काय करत होते, आगार प्रमुख काय करत होते, त्याचबरोबर इथले वाहक असतील, त्याचबरोबर इथले ड्रायव्हर असतील, यांना या गोष्टीची कशीच वाच्यता कशी झालेली नाही असे सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह या माध्यमातून उपस्थित आहेत. समृद्धी, अत्यंत मध्यवर्ती ठिकाणात ही घटना घडलेली आहे.
काय सांगशील?
नक्कीच राजरत्न, जसं तू म्हणालास त्याच पद्धतीने जर आपण पाहिलं तर या सगळ्या प्रकरणामध्ये हा अत्यंत वर्दळीचा भाग आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मला या प्रकरणातली अशी वाटते की आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ही बस आहे आणि या बसच्या अगदीच म्हणजे आपण म्हणू शकतो की फार तर 50 मीटर अंतरावरती, 50 मीटरपेक्षाही कमीच खरं तर, म्हणजे त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर याच स्वारगेट बस स्थानकाचं सुरक्षा रक्षकांसाठी असलेली केबिन आहे, त्यांची केबिन या ठिकाणी आहे. ही केबिन जर आता आपण पाहायला गेलो तर त्या ठिकाणी दुपारी शिवसेनेचे नेते वसंत मोरे यांनी त्या ठिकाणी एक मोठं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये त्यांनी याच सुरक्षा रक्षकांच्या केबिनची मोठी तोडफोड सुद्धा केलेली आहे. इतक्या जवळ हे सुरक्षा रक्षक होते आणि आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी जवळपास 20 ते 25 सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्यात आलेली आहे. आणि इतकी मोठी घटना घडते, तुमच्या समोर असलेल्या बसमध्ये घडते, मग सुरक्षा रक्षक कुठे असतात? झोपलेले असतात का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सुरक्षा रक्षक त्यावेळी नेमके कुठे गेलेले होते हा प्रश्न खूप जास्त गंभीर आहे. आणि आता आपण पाहतोय की हे सगळं प्रकरण घडल्यानंतर खरं तर या प्रकरणातल्या जवळपास 23 सुरक्षा रक्षकांचं निलंबन सुद्धा करण्यात आलंय. त्यामुळे हा एक खूप मोठा प्रश्न आहे की सुरक्षा रक्षकांची केबिन इतक्या समोर असताना ही सगळी घटना घडली. दुसरीकडे जसं राजरत्नने सांगितलं त्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर अगदी 100 मीटर वरती स्वारगेट पोलीस स्टेशन आहे. स्वारगेट पोलीस स्टेशनच्या दामिनी मार्शल्स असतील किंवा बीट मार्शल्स असतील हे सुद्धा पेट्रोलिंग करण्यासाठी वेळोवेळी रात्रीच्या वेळी बाहेर असतात. मात्र त्यांचं पेट्रोलिंग हे आगाराच्या बाहेर होतं, आगाराच्या आतमध्ये हे सगळं पेट्रोलिंग होत नाही आणि त्यामुळे कुठेतरी या सगळ्या घटना घडल्या की काय असा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होताना पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी मला आणखीन एक महत्वाची गोष्ट अशी वाटते राजरत्न, आता आपण जेव्हा या स्वारगेट बस स्थानकावरती उभे आहोत, आता जरी या ठिकाणी पाहिलं तरी या ठिकाणी ज्या अनेक वर्षांपासून अशाच राहून पडलेल्या, ज्या खराब झालेल्या, दुरुस्त न झालेल्या बसेस आहेत त्यांची संख्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. मला अगदीच दाखवावंसं वाटतं, आपण जर माझ्या उजव्या बाजूला पाहिलं तर त्या कोपऱ्यामध्ये अतिशय खराब झालेल्या बसेस या बऱ्याच दिवसांपासून तिथेच पडीक आहेत आणि आपण खरं तर या बसेस लांब असल्यामुळे मी दाखवू शकत नाहीये, मात्र या बसेसच्या आतले जर दृश्य पाहिलं तर कुणालाही अगदीच भीती वाटेल असं हे दृश्य आहे. कारण याच बसेसच्या आतमध्ये दारूच्या बाटल्या, सिगारेटची पाकिटं, एवढंच काय तर चक्क कॉन्डोमची पाकिटं, महिलांची अंतर्वस्त्र सुद्धा या बसमध्ये सापडलेली आहेत. इतके घाणेरडे प्रकार इथल्या उभ्या असलेल्या बसेसमध्ये घडतात. मग त्यावेळी या पूर्ण स्वारगेट पोलिसांचं म्हणा किंवा मग इथल्या सुरक्षा रक्षकांचं काम काय असतं ते सगळं का पाहिलं जात नाही? इथल्या या बसेस आहेत की लॉज आहे हा एखादा प्रश्न पडावा अशा पद्धतीचं घाणेरडं दृश्य या बसेसच्या आतमध्ये आपण गेलो तर आपल्याला पाहायला मिळतं. मुळातच या खटारा बस इथे का लावलेल्या आहेत, त्यांची दुरुस्तीच करायची नसेल तर इथे का उभ्या आहेत हे सगळे प्रश्न खूप महत्वाचे आहेत. मात्र आता जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्त तेव्हा लागला जेव्हा ही घटना खरं तर घडून गेली आहे. त्यामुळे आता जर आपण पाहिलं तर या घटनेचं गांभीर्य खूप जास्त वाढलेलं पाहायला मिळत आहे. राजरत्न, आपण बघतोय इतकी गर्दी असलेलं वर्दळीचं हे सगळं ठिकाण आहे आणि वर्दळीच्या ठिकाणी अशी एखादी घटना घडते, पुण्यासारख्या शहरात घडते, समोरच ड्रायव्हर कंडक्टर सुद्धा असतात, ते सुद्धा आपल्या आपल्या बसेसमध्ये असतात, मात्र तरी सुद्धा ही गोष्ट कुणालाच कशी कळली नसेल? तुला काय वाटतं याबाबत?
नक्की समृद्धी, आपण पाहतो की अत्यंत वर्दळीचा भाग आहे स्वारगेट परिसर. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रवासी प्रवास करत असतात, तरी सुद्धा अत्यंत मध्यवर्ती भागामध्ये ही बस आपण पाहतो. या बसमध्ये ही जी लैंगिक अत्याचाराची घटना घडलेली आहे, कोणाच्या निदर्शनास ही बाब कशी आली नाही या बाबतीमध्ये अनेक प्रश्नचिन्ह सुद्धा उपस्थित आहेत. जसं समृद्धी, तू थोडा वेळपूर्वी सांगितलंस की या ठिकाणी अनेक बस आहेत ज्या की पडीत बस आहेत, त्या बस नेमक्या इथे का ठेवण्यात आलेल्या आहेत? जर पाहिलं तर जवळपास आज जर आपण पाहिलं तर 23 जे सुरक्षा रक्षक आहेत ते प्रताप सरनाईक जे की परिवहन मंत्री आहेत त्यांनी त्यांचं निलंबन केलेलं आहे. परंतु या बस या ठिकाणी का ठेवण्यात आलेल्या आहेत? त्या बसमध्ये जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये दारूच्या बाटल्या असतील, कंडोमचे पॅकेट असतील, त्याचबरोबर महिलांचे अंतर्वस्त्र असतील. ही बाब सुरक्षा रक्षकांच्या एवढे दिवस निदर्शनास का आली नाही या बाबतीमध्ये अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. या ठिकाणी वारंवार अशा घटना घडतायत का असे सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होत आहेत. या घटनेवरती या अशा ज्या पडीत बस आहेत त्यांच्यावरती या स्क्रॅपमध्ये का दिल्या जात नाहीत, अनेक असे सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. खरंच या ठिकाणी अशा घटना वारंवार घडत आहेत का? ही घटना उघडकीस आली त्यामुळे त्याची वाच्यता होते का, असे सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. त्याचबरोबर अशा घटना जर यापूर्वी घडल्या असतील तर त्याला नेमका आशीर्वाद कोणाचा आहे असे सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होते. कारण अत्यंत हाकेच्या अंतरावर असणारे हे स्वारगेट पोलीस स्टेशन आहे. खरं तर आपण पाहिलं तर या ठिकाणी बसेस आहेत, त्यामुळे आपण स्वारगेट पोलीस स्टेशन जे आहे ते दाखवू शकत नाही. परंतु आता ज्या पद्धतीने या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा घटना घडल्याच्या नंतर आलेला आहे, परंतु अत्यंत हाकेच्या अंतरावरती असणाऱ्या स्वारगेट पोलीस स्टेशनचे कर्मचारी या ठिकाणी रात्री पेट्रोलिंग करतात की नाही असा सुद्धा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होते. कारण अत्यंत जी सांस्कृतिक राजधानी म्हणून पुणे शहर ओळखलं जातं, पुणे जिल्हा ओळखला जातो, त्या सांस्कृतिक राजधानीला लाजवेल अशी घटना पुण्यात घडलेली आहे. तर या माध्यमातून आता तरी पोलीस प्रशासन असेल, त्याबरोबर या ठिकाणी असणारं सुरक्षा रक्षक असेल, त्याबरोबर आगार प्रमुख शहाणे होणार की नाही, सरकार या घटनेला किती गांभीर्याने घेते हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण या घटनेमुळे कुठेतरी महाराष्ट्राची जी मान आहे ती कुठेतरी शर्मेने खाली गेल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. ज्या पुण्यात जे शिक्षणाचं माहेरघर म्हणून पुणे ओळखलं जातं त्या पुण्याची मान सुद्धा कुठेतरी शर्मेने खाली गेल्याचं पाहायला मिळतं. आता या घटनेमध्ये नेमकी काय पुढे कारवाई होती ती सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे.
राजरत्न, मला असं वाटतं की या सगळ्यात आणखी एक महत्वाची गोष्ट अशी की या ज्या शिवशाही बसेस आहेत अशा पद्धतीच्या बसेस जेव्हा आणण्यात आल्या होत्या त्यावेळेस या बसेस आणल्याच यासाठी होत्या कारण या बस जास्त सुरक्षित आहेत. याचे दरवाजे अगदी टाईट लॉक होतात, ते सहजासहजी खोलले जाऊ शकत नाहीत, कुणीही हे दरवाजे उघडून आत जाऊ शकत नाही. एसी बसेस आहेत, काचा बंद असतात. अशा पद्धतीची सुरक्षा असल्या कारणानेच या बसेस खरं तर सेवेत आणलेल्या होत्या. मात्र आपण जर पाहिलं तर ही घटना घडताना हा आरोपी अगदी सहजपणे येतो, तिला बसमध्ये बस म्हणतो, तीही अगदी सहज बसमध्ये चढते. याचा अर्थ या बसेसचे दरवाजे लॉक नव्हते. मग हे दरवाजे लॉक का नव्हते? ज्यांनी कुणी ही बस रात्री आणून इथे लावली असेल त्या ड्रायव्हरचं, कंडक्टरचं हे काम नव्हतं का की या बस लॉक आहेत की नाही हे पाहणं? हे कोणाचं काम आहे? जर आपण पाहिलं या ठिकाणी अशा शेकडो बसेस आहेत, या शेकडो मधले जर आपण प्रत्येक बसचा दरवाजा अनलॉक करायचा प्रयत्न केला तर शेकडोपैकी मला वाटतं किमान 5, 10, 15 बसेस तरी अशा निघतील ज्यांचं लॉकच केलेलं नसतं. मग या बस लॉक का करत नाहीत? हा एक खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये जे ड्रायव्हर, कंडक्टर आहेत त्यांची सुद्धा खूप मोठी चूक आहे असं मी सरळ सरळ म्हणू इच्छिते. म्हणजे अगदीच आपण पोलिसांना दोष देण्यापेक्षा या बस स्थानकाला आणि तिथल्या जे आगार प्रमुख आहेत, त्याचबरोबर सुरक्षा रक्षक आहेत, ड्रायव्हर, कंडक्टर आहेत, त्यांची या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त चूक असेल असं मला वाटतंय. कारण त्यांनीच या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर नेहमीच आपण अशा पद्धतीच्या ज्या बसेस पाहतो या बसेसचे दरवाजे लॉक नसतात, दिवसा असतात, मात्र रात्री अतिशय हलगर्जीपणा केला जातो आणि हाच हलगर्जीपणा यावेळेस भोवला असं म्हणावं लागेल. अगदी आपण पाहिलं तर ही जी तरुणी आहे ती इतकी घाबरलेली होती की तिने या सगळ्यामध्ये काहीच सांगितलं नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मला अशी वाटते की काही दिवसांपूर्वीच आगाराच्या वतीने पोलिसांना एक पत्र देण्यात आलं होतं की पोलिसांनी थोडीशी सुरक्षा इथली वाढवावी. पोलिसांनी सुद्धा ही सुरक्षा वाढवलेली नाहीये. त्यामुळे या प्रकरणामध्ये जितका आगार जबाबदार आहे तितकंच पोलीस सुद्धा जबाबदार आहेत का, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. दुसरीकडे आपण बघतोय की ही तरुणी जी आहे ती मानसिक धक्क्यात आहे. तिचं आता मेडिकल काही वेळापूर्वीच ससून रुग्णालयामध्ये केलेलं आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर हा आरोपी अतिशय विकृत मानसिकतेचा आरोपी आहे, ज्याच्यावर आधी सुद्धा गुन्हे दाखल आहेत. तो आरोपी इतकं सगळं करून गेला आणि आता तो कुणालाही सापडत नाहीये. खरं तर 2-3 त्याचे लोकेशन सापडले होते, त्या ठिकाणी सुद्धा तो अजून निष्पन्न झालेला नाहीये. त्यामुळे त्याला शोधण्यासाठी अनेक तपास पथकं जी आहेत ती रवाना करण्यात आलेली आहेत. मात्र मला सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी वाटते की जेव्हा ही घटना घडली त्यावेळी या ठिकाणी अतिशय वर्दळ होती. अगदीच आपण असं म्हणू शकत नाहीये की माणसं नव्हती किंवा निर्जन होतं. हा, थोडासा अंधार होता कारण पहाटेचे 5 वाजलेले होते, पूर्ण उजाडलेलं नव्हतं, त्यामुळे खूप जास्त उजेड नव्हता, लाईट्स खूप जास्त नव्हत्या, त्यामुळे आजूबाजूच्या बसमध्ये काय चाललंय हे कुणाला कळलं नसेल. पण आपल्या बाजूला जर इतकी मोठी घटना घडते आणि ही कुणालाच कळत नाही, म्हणजे एकाही व्यक्तीच्या नजरेत ही घटना कशी काय येत नाही, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर मला असंही वाटतं की हा जो आरोपी आहे त्याने इतक्या सहज कसं काय या तरुणीला सांगितलं की तू या बसमध्ये बस, त्याला हे कसं काय माहित होतं की ही बस अनलॉक आहे, ही बस लॉक केलेली नाही, हे या आरोपीला कुठून कळलं? कारण आपण जर पाहिलं तर सुरुवातीला हे दोघं वेगळ्या लोकेशनला होते, या आवारात पण वेगळीकडे बसलेले होते, त्याने तिथून तिला इथे कसं काय पाठवलं, त्याला हे कसं माहिती होतं की ही बस अगदी सहज अनलॉक होतीये किंवा ही लॉकच केलेली नाहीये? मग याचाच अर्थ या आरोपीने या बसमध्ये आधीही तो शिरला होता का, किंवा या आधी सुद्धा त्याने असा काही प्रकार या ठिकाणी केलाय का? ज्या पद्धतीने तरुणीने फिर्याद दिली आहे त्यानुसार जर आपण पाहिलं तर अगदी सहज त्याने हे सगळं केलं, तिला कुठेही संशय आला नाही. म्हणजे अगदीच आपण हातचालाकी म्हणतो की बोलायला तो इतका खरा वाटला, इतका विश्वासू वाटला की तिने हे सगळं ती त्याच्याबरोबर त्याच्यावर विश्वास ठेवून तो तिला ताई म्हटला म्हणून ती त्याच्याबरोबर बसमध्ये गेली. मग या सगळ्यामध्ये या आरोपीचा या आधी सुद्धा या ठिकाणी त्याने असं काही केलेलं आहे का, हे सगळं पाहणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतंय राजरत्न. त्याचबरोबर या सगळ्यामुळे पुन्हा एकदा महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. महिला कुठेच सुरक्षित नाहीयेत, अगदी बसमध्ये सुद्धा नाही, वर्दळीच्या बस स्थानकावरती सुद्धा महिला सुरक्षित नाहीयेत. त्यामुळे महिला सुरक्षेचं जबाबदारी कोण घेणार हाही खूप मोठा प्रश्न आहे. आणि बऱ्याच दिवसांपासून आपण जर पाहिलं तर अगदीच ज्या अद्ययावत बस असतात या बसमध्ये किंवा स्कूल व्हॅन असतात, या स्कूल व्हॅनमध्ये आता एक आत एक सीसीटीव्ही कॅमेरा असतो. जो सीसीटीव्ही कॅमेरा अनेकदा कुठे ऍक्सिडेंट झाला काय झालं तर या कॅमेरामुळे नेहमीच माहिती मिळत राहते. अशा पद्धतीची एखादी सिस्टीम आपण का नाही आणू शकत, हा एक खूप मोठा प्रश्न कदाचित मला राजरत्न वाटतं की ही जर गोष्ट इथे असली असती, प्रत्येक एसटी मध्ये जर आतमध्ये एखादा सीसीटीव्ही असता तर अशा पद्धतीची कुठलीच घटना या आधीही घडल्या नसते किंवा इथून पुढेही घडणार नाहीत असं मला वाटतं. आता
समृद्धी, जसं तू सांगितलंस की हे शिवशाही बस आहे, तिथले डोर जे आहे ते अत्यंत योग्य पद्धतीने जे आहे ते लॉक होतात, परंतु एवढा सहजपणे हा जो नराधम आहे तो दार कसं उघडतो, त्याला हीच बस, या बसचं दार अनलॉक होतं हे त्याला कसं कळतं, या बाबतीमध्ये अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. या नराधमाला नेमका आशीर्वाद कोणाचा होता असे सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.
त्याचबरोबर राजरत्न मला असं एक आणखी ऍड करावं असं वाटतं की अशा पद्धतीच्या ज्या शिवशाही बसेस आहेत किंवा महाराष्ट्रातल्या सध्या अनेक एसटी बसेस ज्या आहेत त्याच्याकडे जे दुर्लक्ष होत आहे, त्याच्या दुरुस्तीचा प्रश्न जो आहे तो सुद्धा या सगळ्यामुळे पुन्हा एकदा चर्चेत येतोय. कारण अशाच पद्धतीने अशा शेकडो बसेस आहेत ज्या बसेसचे दरवाजे आता लॉक होत नाहीयेत, त्याचे लॉक खराब झालेले आहेत, लॉक अडखळले आहेत किंवा त्याच्यात ऑइलिंगच केलेलं नाहीये. अशामुळे बऱ्याच बसेस अशा आहेत ज्याचे दरवाजे लागतच नाहीत आणि या बस रात्र रात्रभर अशाच उघड्या असतात. त्यामुळे आज ही घटना घडली, अशा घटना अनेकही घडू शकतात. त्यामुळे खरं तर या एसटी बसेस दुरुस्त का होत नाहीत हा सुद्धा एक खूप मोठा प्रश्न आहे. मला असं वाटतं की मी आमच्या कॅमेरामनला असं सांगू इच्छिते की तुम्ही जरा पलीकडे उभी असलेली एक बस दाखवा. आपण जर ही बस पाहिली तर या बसची आपण समोरचं जर बोनट वगैरेचा भाग जर आपण पाहिला तर किती जास्त दुरावस्था झालेली आहे. ही बस नक्कीच कुठेतरी धडकलेली होती आणि एकदा नाही तर ही बस किमान 2-3 वेळा धडकलेली बस आहे. इतकं समोरचं जे काय आहे ते फुटलेलं आहे, चेंबलेलं आहे, लाईट्स खराब आहेत. अशा पद्धतीच्या बसेस महाराष्ट्राच्या संपूर्ण एसटी महामंडळामध्ये खूप मोठ्या संख्येने. त्यामुळे हा केवळ ही एक घटना जी आहे ती प्रातिनिधिक घटना आहे. या घटनेमुळे पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय, स्वारगेटच्या प्रशासनावर प्रश्नचिन्ह आहे, एसटी बसेसच्या दुरुस्तीवरती प्रश्नचिन्ह आहे आणि त्याचबरोबर ही जी तरुणी आहे ही तरुणी इतकं सगळं घडलेलं असताना सुद्धा तिने काहीच आरडाओरडा न करता ती घाबरलेली होती, मान्य आहे ती घाबरलेली होती त्यामुळे ती बोलली नाही. मात्र जर ती बोलली असती तर कदाचित या आरोपीला पळून जायला वेळ मिळाला नसता.
आजूबाजूच्या लोकांनी त्याला त्याच ठिकाणी गाठलं असतं, त्याला मारहाण झाली असती, समोरच्या पोलीस ठाण्यामध्ये त्याला सुपूर्त केलं असतं. त्यामुळे ही तरुणी त्याच वेळी बोलली नाही, ही सुद्धा गोष्ट कुठेतरी जी आहे ती आता सगळ्या तपासामध्ये अडचणीचा भाग ठरते. जर या तरुणीने तेव्हाच हिंमत दाखवून तिने जर बोलली असती तर हे सगळंच पुढचं प्रकरण जे आहे ते थांबलं असतं, मात्र असं झालं नाही. त्यामुळेच महिला सुरक्षेचा जेव्हा प्रश्न आता ऐरणीवर येतोय तेव्हा महिलांनी स्वतः स्वतःसाठी उभं राहणं, स्वतःच्या सुरक्षेसाठी बोलणं, मदत मागणं किंवा प्रसंगावधान दाखवणं हे खूप जास्त गरजेचं आहे. राजू,
समृद्धी, आपण जर पाहिलं तर आता जी सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार हा जो नराधम आहे त्यांनी हा गुन्हा केल्याच्या नंतर तो त्याच्या घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याचे शूज सुद्धा सापडल्याची एक प्राथमिक माहिती मिळते आणि त्याचबरोबर ज्यावेळेस त्याला भनक लागली त्यानंतर तो तरुण कुठेतरी हा नराधम जो आहे तो कुठेतरी फरार झाल्याचं सांगण्यात येतं. जवळपास पोलिसांची 8 पथकं जी आहेत त्याच्या तपासासाठी, त्याला शोधण्यासाठी पोलिसांनी जी आहे रवाना केलेली आहेत. परंतु दुसरी एक महत्वाची बाब जर पाहिली समृद्धी, या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला असतील, मुली असतील, प्रवासासाठी येत असतात, नोकरीसाठी येत असतात, शिक्षणासाठी येत असतात. अशा वेळी आत्ता हा रात्री आपण या ठिकाणी जे आहे ते लाईव्ह करतोय, आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अंधारही आहे. अशा वेळी महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न कुठेतरी ऐरणीवर आलेला आहे. अशा प्रवाशांची, अशा ज्या महिला आहेत, लाडक्या बहिणींची सुरक्षा कोण करणार असा सुद्धा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतोय. त्याच अनुषंगाने महिला सुरक्षा रक्षक सुद्धा वाढवण्याची गरज वाटते का आता?
महिला सुरक्षा रक्षक वाढवण्याची खूप जास्त गरज आहे. आपण जर पाहिलं तर पुरुष रक्षक जे आहेत ते जास्त आहेत, पण हे सुद्धा झोपलेलेच असतात. आपण जर पाहिलं संध्याकाळच्या वेळेस जर आपण आलो तर चुकून माकून आपल्याला एखादा कोणीतरी एक दोन सुरक्षा रक्षक दिसतील, अदरवाईज या ठिकाणी सुरक्षा रक्षक दिसणारच नाहीत. हे सगळेजण निवांत झोपलेले असतात. त्यामुळे खरं तर अशा पद्धतीच्या घटना घडतात. आणि मला वाटतंय राजरत्न, एक खूप महत्वाचा मुद्दा तू उपस्थित केलास तो म्हणजे लाडक्या बहिणींच्या सुरक्षेचा. लाडकी बहीण योजना ही तर या सगळ्यामध्ये एक फॅक्टर आहेच आहे, मात्र दुसरीकडे याच त्या एसटी बसेस आहेत ज्या एसटी बसेसमध्ये महिलांना आता 50% आरक्षण दिले. हे आरक्षण दिल्यामुळे महिला प्रवाशांची संख्या वाढली, मात्र या महिला प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न कोणीच उपस्थित करत नाही. त्यांच्या सुरक्षेचं काय? तुम्ही तिकिटांचे दर कमी केले, मात्र सुरक्षा कोण देणार हा एक खूप मोठा प्रश्न आहे. एक वेळ तुम्ही तिकिटांचे दर कमी नसतेही केले तरीही चाललं असतं, मात्र त्याच पैशातून तुम्ही इथे 4 महिला सुरक्षा रक्षक जर ठेवल्या किंवा पोलीस ठेवले तर कुठेतरी या सगळ्याचा जास्त फायदा होईल असं मला वाटतंय. ज्यावेळी तिकिटांचे दर कमी झाले त्यावेळी अर्थातच महिला प्रवासी वाढल्या आणि त्यामुळेच या महिला प्रवाशांचं बऱ्यापैकी एकट्याने फिरणं सुद्धा वाढलं. या महिलांना कुठेतरी थोडासा कॉन्फिडन्स आला की आता कमी तिकीट आहे, आपण एकट्याही फिरू शकतोय. असं जर पाहिलं तर त्यामुळे आता कुठेतरी महिलांची संख्या प्रवास करणाऱ्यांची जास्त होते. मात्र रात्री अपरात्री इथे येणाऱ्या, तिकीट काढण्यासाठी येणाऱ्या किंवा मग बुकिंग आधीच केलेलं असतं आणि गाडी पकडायची असते त्यासाठी येऊन बसणाऱ्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येतोय. अशा सगळ्याच महिलांसाठी ज्या एकट्या या बस स्थानकावरती वावरत असतात त्यांच्यासाठी कुठेतरी सुरक्षा रक्षक किंवा त्यांना मार्गदर्शन करणारं कुणीतरी, बऱ्याचदा माहित नसतं की बसेस कुठे लागतात, तिकीट कुठे काढायचं, या सगळ्या चौकशीसाठी कुणीतरी या ठिकाणी नेमणूक करणं ही खूप जास्त गरजेची आहे असं मला वाटतंय. राजरत्न,
नक्कीच समृद्धी, या घटनेचे प्रत्येक अपडेट आपण TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना देणारच आहोत. परंतु स्वारगेटचं जे प्रशासन आहे, अर्थात ST महामंडळाचं जे प्रशासन आहे, त्यांनी या प्रकरणामध्ये दिरंगाई का केली? आगार प्रमुखांचं खरंच या भागाकडे लक्ष नव्हतं का? सुरक्षा रक्षक काय करत होते? त्याचबरोबर हाकेच्या अंतरावर असणाऱ्या स्वारगेट पोलीस ठाण्याच्या स्टेशनमधील कर्मचारी काय करत होते? रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग करणं गरजेचं अशा होतं, अशा वेळी हे कर्मचारी काय करत होते? असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. त्याचबरोबर खरं तर महिला सुरक्षाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी अधिकचे सुरक्षा रक्षक तैनात करणं सुद्धा हे अत्यंत गरजेचं झालेलं आहे. या ठिकाणी या लाईव्हमध्ये येथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.